बुलेटिनच्या सुरुवातीला शेतकऱ्यांसाठीची बातमी. पीक विम्याच्या ऑनलाईन पोर्टलचा बोजवारा उडाल्यामुळे शेतकरी बँकांच्या समोर दोन दोन दिवस रांगेत उभे आहेत, पोलिसांच्या लाठ्या खात आहेत आणि आता कुठे राज्याच्या कृषी मंत्र्यांना जाग आली आहे. पीक विम्याची एकतीस जुलैची डेडलाईन दोन दिवसांवर येऊन ठेपलेली असतानाही शेतकऱ्यांनी पीक विम्यासाठी घाई करू नये असं वक्तव्य आता कृषी मंत्री पांडुरंग फुंडकरांनी केलंय. पंधरा दिवसांनी मुदत वाढवून मिळावी यासाठी केंद्राकडे प्रस्ताव पाठवला असल्याची माहिती कृषी मंत्री पांडुरंग फुंडकरांनी दिली आहे. ते बुलडाण्यात बोलत होते. पीक विम्याच्या गोंधळावरून संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी पांडुरंग फुंडकरांना काळे झेंडे दाखवले. दरम्यान सुट्टीच्या दिवशीही शेतकऱ्यांना विम्याचे जे अर्ज आहेत ते भरता यावेत यासाठी रविवारी आणि ज्या बँकांना सोमवारी सुट्टी असते त्या बँका सोमवारी सुद्धा सुरू ठेवण्यात याव्यात असा निर्णय घेण्यात आला.
शेतकऱ्याला पहिल्यांदा सांगितलं होतं की घाई करू नका, म्हणजे याच महिन्यात खरं म्हणजे अर्जांची खरं गर्दी केली शेतकऱ्यांनी. ही योजना चालू होऊन बरेच दिवस झाले, तरी ठीक आहे की एकतीस तारखेपर्यंत याची मुदत आहे. कालच केंद्रीय मंत्र्याशी मी बोललो आणि मुदत वाढवण्याचा प्रस्ताव मी त्यांच्याकडे पाठवलेला आहे. तरी अजून दोन दिवस आहेत. ऑनलाईनचा आम्ही ऑफलाईन केलेला आहे, त्यामुळे आता ऑफलाईनसुद्धा अर्ज बँका स्वीकारणार आहेत. त्याचबरोबर दोन दिवस सुट्टीमध्ये सुद्धा बँका सुरू राहणार आहेत. म्हणून माझं शेतकऱ्याला आव्हान आहे की तीन दिवस तुमच्या हातात आहेत, तीन दिवसात ऑफलाईन अर्ज जरी तुम्ही बँकेत दिले तर बँक घ्यायला तयार आहे. आता मी पंधरा दिवसाची मुदत वाढीचा प्रस्ताव पाठवलेला आहे.